भगवान महावीर जयंतीनिमित्त वणी शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. वणी महावीर जन्म कल्याण सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी कमिटी स्थापन करण्यात आली. कमिटीच्या अध्यक्षस्थानी वर्धमान बोरा यांची तर उपाध्यक्षपदी दर्पण बोथरा यांची निवड करण्यात आली. भगवान महावीर जन्म कल्याण उत्सव समिती वणी येथे स्थापन करण्यात आली. येणाऱ्या आज दहा एप्रिल रोजी भगवान महावीर जन्म कल्याण सोहळ्यासंदर्भात झालेल्या बैठकीत उत्सवाचे नियोजन करण्यात आले. उत्सवाचे रूपरेषा ठरवण्यात आली. अहिंसाचे प्रतीक असणाऱ्या जिओ और जीने दोचा संदेश जैन धर्माचे चोवीसवे तीर्थंकर भगवान महावीर जन्म कल्याण सोहळा वणी शहरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दिनांक दहा एप्रिल रोजी सकाळपासून विविध धार्मिक पूजेने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सुरुवातीला अभिषेक तसेच विधिवत पूजा, नंतर भगवान महावीर यांच्या मूर्तीची संवाद मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर गुरु महाराज पन्यास निर्मल यश धर्मयांग विजयजी यांचे प्रवचन झाले. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन आणि रक्तदान शिबिर घेण्यात आले. त्यानंतर सायंकाळी महाआरती अशा प्रकारे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. समस्त वणी जैन समाज, महावीर ग्रुप व नवकार ग्रुपचे पदाधिकारी व उपस्थ सदस्य उपस्थित होते. बाळूशेठ समदडिया, पारसमल सिसोदिया, सुगनचंद बोरा, महेंद्र बोरा, ललित कुमार पारख, मूलचंद बाफना, दिलीप पारख, अनिल पारख, अक्केश समडिया, सतीश जाधव, कीर्तिकुमार बोथरा, सुनील बोरा, हितेश पारख, प्रितेश पारख, हसमुख बोथरा, मयूर जैन, प्रितेश खबिया, प्रशांत समाडिया, वैभव बोरा तसेच दिलीप बोरा, जितू बोरा, सचिन बोथरा, रितेश पारख, मयूर कटारिया, सुमित बोरा, सुमित बोथरा, अभिजित सिसोदिया, आकाश पारख, निखिल कटारिया, सुजित बोरा, अभिजित सिसोदिया, पियुष पारख, निखिल पारख, पुष्पक पारख, अक्षय बोरा तसेच समस्त वणीकर व समस्त जैन समाज आदी उपस्थित होते. दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी रितेश पारख, वणी.